नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण रेल विकास निगम लिमिटेड या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीने जे आकडे पोस्ट केले आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता 9 6 9. RVNL या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 5333 करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 4136 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 5136. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर जर आपण बघितलं तर टोटल रेव्हेन्यूमध्ये आपल्याला 28 टक्क्यांपेक्षा जास्तची जंप आपल्याला टोटल रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळते. त्यानंतर इयर ऑन इयर जर बघितलं तर कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमध्ये आपल्याला जवळजवळ 4 टक्क्यांपर्यंतची वाढ आपल्याला टोटल रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो टोटल रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे 5015 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च होता 3972 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता 4731 करोड. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीच्या एक्सपेन्सेसमध्ये 26 टक्क्यांची वाढ आपल्याला बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर टोटल खर्चामध्ये आपल्याला जवळजवळ 5 टक्क्यांपेक्षाची वाढ बघायला मिळते. त्यानंतर सर्व टॅक्स आणि एक्सपेन्सेस वगैरे कट करून कंपनीचं नेट प्रॉफिट जर आपण बघितलं तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीने 230 करोडचं नेट प्रॉफिट आपल्याला कमावताना बघायला मिळाले. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 134 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 286 करोड. म्हणजे इथं सुद्धा आपण बघितलं क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये 71 टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये बघायला मिळते. त्यानंतर इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला जवळजवळ 19 टक्क्यांपेक्षा जास्तची घसरण नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला, अर्निंग पर शेअर, तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा EPS आहे 1.10. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा EPS होता 0.65 आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 1.38. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला EPSमध्ये क्वार्टर ऑन क्वार्टर वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर बघितलं तर EPSमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळते. म्हणजे एकंदरीत कंपनीचा परफॉर्मन्स आपण क्वार्टर ऑन क्वार्टर जर बघितला तर रिव्हेन्यूमध्ये आपल्याला जबरदस्त वाढ बघायला मिळते मागच्या तिमाहीपेक्षा. खर्च सुद्धा आपल्याला वाढलेले बघायला मिळाले, त्याप्रमाणे उत्पन्न सुद्धा वाढलेलं पाहायला मिळालं. त्यानंतर नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला वाढ दिसून आली मागच्या तिमाहीच्या तुलनेत. आणि जर इयर ऑन इयर जर आपण बघितलं, रिव्हेन्यूमध्ये थोडीशी वाढ बघायला मिळते एक वर्षाच्या तुलनेत, परंतु नेट प्रॉफिट मात्र कमी झाल्याचं बघायला मिळतंय, तरी पण कंपनी पॉझिटिव्ह रेंजमध्ये बघायला मिळते. आता महत्त्वाचं काय आहे की कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला वाढताना बघायला मिळतोय, हे एक पॉझिटिव्ह सिग्नल आहे. अदर इन्कम कमी आहे, म्हणजे कंपनी मुख्य व्यवसायावर जास्त डिपेंड आपल्याला पाहायला मिळते. खर्चसुद्धा वाढला आहे, परंतु नफासुद्धा त्या तुलनेने वाढलेला बघायला मिळतोय. तर ही होती आपली RVNL या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.